नमस्कार. प्रियाच्या सगळंच प्रकरण खूपच अंगाशी आलेलं असतं. प्रिया खूपच घाबरलेली असते. तिला खूप त्रास होत असतो. तिला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं तर मला या गोष्टी कळतच नाही आहेत की कशा आणि काय काय समजून घ्यायच्या त्या, पण खरं सांगायचं तर मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर तू गप्पच बस. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि तेच तुला कळत नाही आहे. मला तर आता तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करते आणि शेवटी ती मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही आणि कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, प्रिया, आजपर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टींना खतपाणी घातलं, पण आता नाही. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. प्रिया, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू माझ्या जीवावरती तर उठलीसच, पण तू आज विश्वासघात केलास. तेव्हा लगेच पूर्णाजी पुढे येते आणि पूर्णाजी प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, आज तर तू मनात ना उतरलेस. तेवढ्यात तिथे रविराज आलेले असतात. रविराज प्रियाला बोलतात, त्या महिपतशी हातधरणी करतेस आणि सायलीला मारण्याची सुपारी देतेस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? खरंच मला तुला मुलगी म्हणायची सुद्धा लाज वाटते. तुझ्यासारखी मुलगी असण्यापेक्षा नसलेली बरी. मला खरं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. आणि आता तर तुझ्याशी बोलावंसं वाटत सुद्धा नाही. तू जे काही वागलेस ना प्रिया, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया सायलीचे पाय धरते आणि सायलीला बोलते, सायली हे सर्व थांबव. सायली तुला कळतंय ना हे सर्व काय होऊन बसलंय? सायली प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या अशा वागण्यापायी मला खूप त्रास होतोय. तेव्हा सायली बोलते, हो, माझ्या अशा वागण्यापायी तुला त्रास होतोय? अगं स्वतःच्या मनाला विचार, तुझ्या अशा वागण्यापायी मला किती त्रास होत असेल, माझ्या मनाची किती घालमेल होत असेल, पण तुला मात्र ते कळतच नाही. तू जे काही वागतेस ते खरंच योग्य वागतेस का? जरा स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तर आता यासंबंधी काहीच बोलायचं नाही. मुळात तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं मला वाटतंय. तेव्हा लगेच अर्जुन प्रियाला सायलीच्या पायापासून लांब करतो आणि म्हणतो, माझ्या बायकोच्या जवळसुद्धा यायचं नाही. तू माझ्या बायकोशी जे काही वागलेस त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. प्रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात मी तुला कधीच माफ करू शकतच नाही आणि तू तर आता माझ्या जवळ यायचा प्रश्नच येत नाही. प्लीज प्लीज माझ्यापासून लांब राहा आणि माझ्यापासून जर का लांब राहिलीस तर बरंच होईल. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच हादरते आणि तिला काय करावं तेच कळत नाही. प्रिया शेवटी मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व थांबवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा, प्लीज प्लीज. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि शेवटी सगळ्याच गोष्टी विसरून देते. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, प्लीज नीट विचार करा, माझं चुकलंय मला मान्य आहे, पण प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुला माफ करू? या वेळेला तुला माफी नाही. तू कितीही माझ्या बायकोचे पाय धर, तिची मनधरणी कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. आत्ताच्या आता तू माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो आणि मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं? तुम्ही माझ्याशी असं का वागताय तेच मला कळत नाही. अरे मी काहीच केलं नाही. तेव्हा प्रतिमा प्रियाच्या सनसनीत कानाखाली आणते आणि प्रतिमा प्रियाच्या थोबाडीत मारतच असते. तेव्हा प्रतिमाला खूप राग आलेला असतो. प्रतिमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्व गोष्टी पुरे करा. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रिया तू कितीही माफी माग, काही कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि तुला तर माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आत्ताच्या आत्ता इथून जा, कारण तुझ्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. तेव्हा प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रवीराज म्हणतात, बघितलंस, स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस. किती वेळा समजवायचं तुला, अगं जरा नीट वागत जा, पण नाही, तुला तर ते समजतच नाही आणि मलाच कळत नाही की तुला प्रत्येक वेळेला कसं समजवायचं. का तू अशी वागतेस तन्वी, का का प्रत्येक वेळेला तू आम्हाला मान खाली घालायला लावतेस? तन्वी, खरंच तुझ्या अशा वागण्याचा खूप त्रास होतोय. प्लीज जरा विचार कर तन्वी, किती चुकीचं वागत चालली आहेस तू. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तुम्हाला जे काही बोलायचं होतं ते बोललात ना, आता विषय समाप्त करा, उगाच विषय वाढवू नका. आणि खरं सांगायचं तर आता विषय वाढवण्यात काहीच अर्थ नाही.
मला खरं तर समजतच नाही तुम्ही कशाला विषय ताणताय, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, करून सवरून तुला लाज वाटत नाही? अगं तू या घरच्या मोठ्या सुनेच्या जीवावरती उठलीस, अगं लाज कशी वाटली नाही तुला हे सर्व करताना? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती तन्वी, तू असं का वागलीस ते पहिल्यांदा सांग. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही. लवकरात लवकर हे सर्व थांबवून ठेवा आणि लवकरात लवकर या गोष्टी क्लिअर करा, कारण मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा आता मला सगळ्याच गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, जाऊ देत, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. पण पूर्णाजी मात्र काहीच ऐकत नाही आणि पूर्णाजी प्रियाचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढते आणि पूर्णाजी प्रियाला बोलते, चालती पड, माझ्या घरात राहायचा अधिकार तुला नाहीच, यापुढे तू माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहेस, आत्ताच्या आता तू इथून निघून जा. त्यावेळेला प्रिया रविराजकडे बघत असते. त्यावेळेला रविराज म्हणतात, माझ्याकडे बघून काय उपयोग, मी काहीच करू शकत नाही, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्याची शिक्षा कदाचित तुला मिळते. आता तर मला तुझ्याशी कसं वागायचं तेच कळत नाही, पण मला तुझं थोबाड बघायची इच्छा नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आता चालती पड. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाचं खरं रूप तर सर्वांसमोर आलंय, पण आता रविराज आणि प्रतिमा सुद्धा तिला पूर्णपणे धिक्कारच करत आहेत आणि काही झालं तरी कोणीही स्वीकारायला तयार नाही. अश्विनचा निर्णय काय असेल, तो तिचा स्वीकार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.